शरद पौर्णिमा सर्व पौर्णिमांमधील सर्वात शुभ आणि शक्तिशाली रात्र मानली जाते. वर्षभरामध्ये साधारण 12 पौर्णिमा येतात, पण शरद पौर्णिमा एवढी खास का मानली जाते? काय आहे त्याच्या मागचं रहस्य? आपल्याकडे वाढदिवसाला सुद्धा जीवेत शरद शतम असं का म्हटलं जातं? या दिवशी चंद्र इतका तेजस्वी का असतो आणि या रात्रीच्या चांदण्यात एवढं काय गूढ दडलेलं आहे? चला तर मग या व्हिडिओमध्ये शरद पौर्णिमेचं हे रहस्य आणि त्याच्या मागचं शास्त्र जाणून घेऊया. या दिवशी काय करावं, कोणाची पूजा करावी आणि या पौर्णिमेचा आध्यात्मिक अर्थ काय आहे, हे सगळं गूढ रहस्य समजून घेऊयात आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी जयंत तुमचं या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. संपूर्ण विश्वाचं संतुलन, दिवस आणि रात्र, ऊर्जेचा प्रवाह, जीवसृष्टीचे अस्तित्व हे सर्व दोन शक्तींवरती आधारलेलं आहे. पहिला आहे सूर्य आणि दुसरा आहे चंद्र, ज्यांना अध्यात्मक अनुक्रमे शिव आणि शक्तीच्या नावानं संबोधलं जातं. हे दोघं मिळून पृथ्वीवरती जीवनाचं सृजन करत असतात आणि जीवनाचं सृजन आणि पालन करत असतात. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की या परप्रकाशित चंद्राकडे एवढी ऊर्जा येते तरी कुठून? लिंग पुराण, कामिका आगम आणि प्रश्न उपनिषद सारख्या पुरातन ग्रंथांमध्ये याचं एकदम सुंदर वर्णन केलेलं आहे. लिंग पुराणानुसार सूर्य दररोज सुषुम्ना नावाच्या विशेष किरणाद्वारे चंद्राचा हळूहळू विकास करत असतो, त्याला फुलवत असतो. म्हणजे सूर्य आपली ऊर्जा, आपलं तेज चंद्राला प्रदान करत असतो आणि त्यामुळे चंद्र पौर्णिमेला पूर्णत्वात पोहोचतो. ही केवळ काल्पनिक किंवा धार्मिक कल्पना नसून तर वैज्ञानिक दृष्ट्या सुद्धा हे खरं आहे. आधुनिक विज्ञान असं सांगतं की चंद्राचा प्रकाश प्रत्यक्षात सूर्याचंच परिवर्तन आहे. ह्याच्यामध्ये चंद्र हा सूर्याच्या आरशासारखं काम करतो. आणि योगशास्त्रामध्ये आपल्याला माहिती आहे सुषुम्ना नाडी असते आणि जी शरीरातील ऊर्जा वाहिनी आहे, जिच्या मार्फत कुंडलिनी शक्ती जागृत केली जाते. म्हणजे जसा सूर्य चंद्राला ऊर्जा देतो, तसंच आपल्या शरीरातील पिंगळा अर्थात सूर्य आणि इडा अर्थात चंद्रनाड्या एकत्र येऊन अंतर्गत तेज जागृत करतात, ज्याला श्रीविद्येमध्ये सोम ऊर्जेचा जागर असं म्हणतात. म्हणूनच असं म्हटलं आहे की यत पिंडे तत् ब्रह्मांडे, म्हणजे आपल्या शरीरात जे आहे ते या विश्वात आहे आणि विश्वात जे आहे ते आपल्या शरीरात आहे. ब्रह्मांड हे या ऊर्जेच्या लयीवरती चालतं. ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा रोज सूर्य आणि चंद्र ह्याच्यामधलं अंतर 12 डिग्रीनी वाढत जातं, तस तसा चंद्राचा ऊर्जा वाढत जाते. आता पुन्हा येऊयात आपल्या मूळ विषयाकडे. या सूर्य आणि चंद्राकडे पौर्णिमेच्या दिवशी जेव्हा पूर्ण चंद्रत्वाला पोचतो तेव्हा त्याच्या तेजोमंडलाने आणि प्रकाशाने संपूर्ण विश्व उजळून निघते. सूर्यामुळे मिळालेली ऊर्जा चंद्र अमृतात रूपांतरित करतो. असं म्हटलं जातं की या दिवशी हे अमृतपान करण्यासाठी सर्व 33 कोटी देव त्याच्या परिवारासहित चंद्राकडे येतात. हे जरा ऐकायला काल्पनिक वाटत असलं तरी पण विचार करा, हे अमृत म्हणजे ती ऊर्जा आहे जी प्रत्येक सजीवाच्या जीवनात प्राण आणि फुंकर घालते. आधुनिक विश्वानंही असं सांगितलेलं आहे की वनस्पतीची वाढ आणि शरीरातील पेशींचं पुनर्निर्माण हे सगळं प्रामुख्याने रात्रीच्या अंधारात होतं. त्यावेळी चंद्राचा प्रकाशच निसर्गाला ऊर्जा देत असतो. आपल्याकडे चंद्राला आयुर्वेदाचा रसाचा राजा मानलं गेलेला आहे. आता विचार करा, पौर्णिमेनंतर काय होतं तर चंद्र हळूहळू कमी कमी होत जातो, त्याच्यामध्ये घट होते. म्हणजेच आता सूर्य तीच ऊर्जा परत स्वतःकडे घेत असतो, जो प्रकाश देतो पण योग्य वेळी तो प्रकाश परतही घेतो. हेच अखंड चक्र आहे. प्रथम सूर्य चंद्राला ऊर्जा देतो, नंतर ती चंद्र ती ऊर्जा परत सूर्याला परत पाठवून देतो. या सततच्या आदान प्रदानामुळेच संपूर्ण विश्व जिवंत आहे, हालचाल करते आणि निर्मिती होत राहते. जेव्हा चंद्र आपली ऊर्जा परत देऊ लागतो तेव्हा त्याचा क्षय होतो आणि तो हळूहळू लहान लहान होत जातो आणि अमावस्येच्या दिवशी दिसेनासा होतो. वेदांमध्ये या प्रक्रियेत अप्रतिम वर्णन आहे. तेथे चंद्राला सोम आणि सूर्याला अग्नी असं म्हटलेलं आहे. या सोम आणि अग्नीच्या परस्पर अर्पणानेच हे विश्व चालतं. ऊर्जा देणं आणि ऊर्जा घेणं म्हणजे निर्माण आणि संहार, प्रकाश आणि अंधार, हाच तर सृष्टीचा लय आहे. म्हणूनच वेदांनुसार चंद्रगोल म्हणजे चंद्राचं क्षेत्र हे सौरगोलाच्या वर आहे असं सांगितलं जातं, कारण चंद्र ही ती दिव्य ऊर्जा आहे जी सूर्याच्या तेजाचे अमृत बनवते. ते अमृत पुन्हा सूर्यापासून परत जात जातं, म्हणून जणू दिव्य गंगाच वरतून खाली येते, पुन्हा वर प्रवाहित होते. याचं काल्पनिक चित्र आपल्याकडे भगवान शिवांच्या डोक्यावरती गंगा दाखवलेली आहे, जी वरतून खाली येते आणि भगवान शिवांच्या डोक्यावरती प्रस्थापित होते. आता इथंच येतं की शरद पौर्णिमेची खरी जादू काय आहे. सूर्य चंद्राला रोज जी ऊर्जा देतो ती प्रत्येक दिवशी एका कलेत रूपांतरित होते. चंद्राला एकूण 15 कला असतात. प्रत्येक कला एक नवीन गुण, एक नवीन ऊर्जा, एक नवीन स्थिती दर्शवतो. आणि मग वर्षातील एक दिवस असा येतो जेव्हा चंद्र आपल्या सर्व 16 कलांसहित पूर्णत्वाने तेजस्वी आणि दिव्य रूपात आकाशात झळकतो. तो दिवस म्हणजे आहे शरद पौर्णिमा किंवा कोजागिरी पौर्णिमा. हीच ती रात्र आहे जेव्हा चंद्र आपल्या संपूर्ण तेजाने सृष्टीवरती अमृतधारा बरसवतो. म्हणूनच ही पौर्णिमा केवळ सुंदर नाही तर अत्यंत शक्तिशाली, पवित्र आणि ऊर्जेने भरलेली मानली जाते. म्हणूनच शरद पौर्णिमा इतकी महत्वाची आहे, कारण या 16 कला याच आपल्या जीवनाला ऊर्जा देतात, त्या गतिमान करतात. याच्यामध्ये पुष्टी, तुष्टी, श्री इत्यादी अनेक कला समाविष्ट आहेत. श्रीविद्येमध्ये सुद्धा ललिता त्रिपुर सुंदरी ही 16 कलांमध्ये समाविष्ट आहे असं सांगितलं जातं. त्यामुळे शरद पौर्णिमेला किंवा कोजागिरी पौर्णिमेला ललिता त्रिपुर सुंदरी आपल्या पूर्ण तेजाने भक्तांवरती कृपा करत असते. त्यामुळे या दिवशी ललिता सहस्त्रनामाचं पठण केलं, वाचन केलं तर साधकाला त्याच्यातून वेगळी ऊर्जा प्राप्त होते. आपण या कलांना सृष्टीचे गुण मानतो, म्हणजेच आपण त्यांना आपला स्वभाव मानू शकतो, आपण त्यांना आपले वैयक्तिक कौशल्य मानू शकतो. याच 16 कला भगवान श्रीकृष्णांमध्ये देखील होत्या. म्हणूनच भगवान श्रीकृष्णांना पूर्ण अवतार असं म्हटलं जातं. भगवान श्रीरामांकडे 12 कला होत्या, कारण ते सूर्यवंशाचे होते. सूर्यवंशाच्या महान पुरुषांमध्ये 12 कला होत्या. भगवान श्रीकृष्ण हे चंद्रवंशाचे आहेत, म्हणूनच त्यांच्याकडे सर्व 16 कला होत्या आणि सर्व 16 कला म्हणजे पूर्णत्व, म्हणूनच त्यांना पूर्ण पुरुष असं म्हटलं गेलं. शरद पौर्णिमेच्या दिवशी चंद्र या सर्व 16 कलांमध्ये आकाशात राहतो, म्हणूनच असं म्हटलं जातं की आपण शरद पौर्णिमेला चंद्र प्रकाशाखाली बसलो, आपण ध्यान केलं, आध्यात्मिक साधना केली तर आपल्याला सर्व प्रकारच्या ऊर्जा प्राप्त होतात किंवा तुमची साधना पूर्णत्वाला जाऊ शकते. साधारणतः सामान्य माणूस आहे त्याच्याकडे 5 कला असतात आणि या 5 कला घेऊन तो जन्माला येतो. जे ज्येष्ठ पुरुष आहेत, महापुरुष आहेत, साधू पुरुष आहेत, त्यांच्याकडे 8 कला असतात आणि ते अधिक विकसित करणे कसे, तर स्वतःमधील या कलांशी जोडून त्यांना आपल्या शरीरात प्रवाहित करणे. आता प्रश्न असा उद्भवतो की शरद पौर्णिमेला काय करावं, नक्की काय करावं म्हणजे या सगळ्या कला आपल्या ऊर्जित अवस्थेत येतील. तर प्रथम आपण हे समजून घेतलं पाहिजे की आपल्या ऋषी आणि संतांनी केवळ वैश्विक ज्ञान नव्हते, त्यांना शरीर आणि मनाचेही ज्ञान होते. त्यांना मानसशास्त्र देखील चांगले समजले होते. त्यांना माहित होते की मानवी शरीर म्हणजे साधारण 70% पाण्यापासून बनवलेले आहे आणि पाणी देखील सोमतत्वाचा असतं. सोमतत्व हेच आहे ज्याच्यापासून सोम अर्थात चंद्र बनलेला आहे. आधुनिक विज्ञान असं म्हणतं की चंद्राच्या कलेप्रमाणे मनुष्याचे मानसशास्त्र देखील बदलते. म्हणून पौर्णिमेच्या दिवशी उपवास करणे अत्यंत आवश्यक आहे. जेव्हा तुम्ही उपवास करता तेव्हा काय होतं, तर त्याचं मी वैज्ञानिक स्पष्टीकरण देतो. उपवास केल्याने केवळ शरीरातील विषारी पदार्थच बाहेर पडत नाही, तर शरीराचे थोडेसे निर्जलीकरण सुद्धा होते आणि हे निर्जलीकरणच तुमच्यामध्ये आजार निर्माण होऊ देत नाही. या निर्जलीकरणामुळे किंवा पाणी शरीरातलं कमी झाल्यामुळे तुमचे मानसिक स्वास्थ्य सुद्धा सुधारते. जेव्हा पाण्याची पातळी कमी होते त्यावेळेस शरीरावरती अनुकूल परिणाम होतात आणि चंद्राचा प्रतिकूल जो परिणाम असतो तो कमी होतो. त्यामुळे ज्यांच्या पत्रिकेमध्ये चंद्र कमजोर असतो त्यांना पौर्णिमेचा उपवास करायला सांगितला जातो. याच्यामध्ये केमद्रुम योग सारखा एक योग सांगितलेला आहे. शरद पौर्णिमेवर आपल्याला केवळ आकाश आणि चंद्राचे रहस्य समजत नाही, तर आपल्या स्वतःच्या मनाचे नियंत्रण, आत्मसंयमन हे देखील शिकायला मिळते. आयुर्वेद असे सांगते की जे लोक भूक आणि तहान नियंत्रण करू शकतात तेच शरीर आणि मन दोन्ही ताब्यात ठेवू शकतात किंवा त्याच्यामध्ये समतोल प्राप्त करू शकतात. तर आपण काय करू शकतो? प्रथम या दिवशी उपवास करायला पाहिजे किंवा या दिवशी पाण्याचे सेवन मर्यादित करायला पाहिजे, जेणेकरून तुमच्या मनावरती तुमचं नियंत्रण होईल. दुसरे, या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा देखील करा, म्हणजे तुम्हाला धनप्राप्ती किंवा समृद्धी यासाठीच नाही तर सद्भावनेचं प्रतीक म्हणून, मानसिक स्वास्थ्य म्हणून किंवा तुमचा सर्वांगीण विकास होण्यासाठी हे सगळं करावं. हे कसं शक्य आहे? कारण शरद पौर्णिमेला समुद्र मंथनातून लक्ष्मीचा उदय झालेला आहे, यामुळे हा दिवस अत्यंत पवित्र आणि शक्तिशाली मानला जातो. कोजागिरी, दिवाळी आणि धनत्रयोदशीला आपण देवी लक्ष्मीची पूजा करतो. धनत्रयोदशीला देवी लक्ष्मी बरोबर कुबेराची पूजा केली जाते. लक्ष्मी पूजनच्या दिवशी आपण देवी लक्ष्मी बरोबर गणपतीची पूजा करतो. पण शरद पौर्णिमा अर्थात कोजागिरी पौर्णिमेला आपण भगवान विष्णूंसह देवी लक्ष्मीची पूजा करायला पाहिजे की या दिवशी दोन शक्तिशाली देवतांचा संयोग होतो. याच कारणानं या दिवसाचं महत्व वाढतं. या दिवशी आपण साधारणतः श्री सुक्त, विष्णू सुक्त किंवा विष्णू सहस्त्रनाम यांचं पठण करावं किंवा तुम्ही या दिवशी कनकधारा स्तोत्र वाचू शकता, हनुमान चालीसा वाचू शकता, पवनपुत्र हनुमानाची सुद्धा ध्यानधारणा करू शकता. या दिवशी तुम्ही पुरुष सुक्त, श्री सुक्त यांचंही एकत्रित पठण करू शकता किंवा या दिवशी ललिता सहस्त्रनाम आणि विष्णू सहस्त्रनाम यांची सुद्धा आपण साधना करू शकतो. आपल्याकडे असा विश्वास आहे की देवी लक्ष्मी कोजागिरीच्या दिवशी भ्रमण करत असते विश्वामध्ये आणि को जागरती म्हणजे कोण जागा आहे आणि कोण भगवान विष्णू आराधना करतोय हे पाहत फिरत असते. त्या दिवशी देवी लक्ष्मी धनधान्य आणि समृद्धीने परिपूर्ण करते. आपल्याकडे शरद पौर्णिमेला कोजागिरी पौर्णिमा असं सुद्धा म्हणतात. इतकेच नाही तर या दिवशी भगवान श्रीकृष्ण सुद्धा लीला करतात, म्हणूनच या दिवशी दिवसाला कौमुदी पौर्णिमा सुद्धा म्हटलं जातं. ऋषी मुनींनी कथांद्वारे आपल्याला या दिवशीचं महत्व सांगितलेलं आहे. म्हणूनच या दिवशी व्रत करावे, उपवास करावे, देवी लक्ष्मीची आणि भगवान विष्णूंची आराधना करावी. यामुळे तुमच्या घरात धनधान्य आणि समृद्धी कायम राहते. नमस्कार, मी जयंत. आपल्याला या व्हिडिओमध्ये दिलेल्या कथा, रहस्य, शास्त्र आणि विज्ञानाची माहिती तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तसेच असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला प्रेरणा द्या. पुन्हा एकदा आपला बहुमूल्य वेळेबद्दल आणि तुम्ही केलेल्या सहकार्याबद्दल धन्यवाद. आपला सहभाग, प्रेम असेच आम्हाला पुढे मिळत राहो अशी प्रार्थना करतो. धन्यवाद.